नमस्कार मित्रांनो, मी कृषीभूषण गोरखनाथ गोरे Bhuratna Agrotech यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आहे शेवगा शेतामध्ये आणि शेवगा शेतामधून आपणास आज जे शेवग्यामध्ये जे खोडकिडी लागते प्रामुख्याने आणि खोडकिडीमुळं शेवग्याचं म्हणजे आयुष्य कमी होतं. जे झाडं 15 ते 20 वर्ष टिकायचे ते अल्पावधीत म्हणजे 2-5 वर्षातच, 5-5 वर्षातच काही काही शेतकऱ्यांना बागा काढाव्या लागतात. कारण याचा खोडकिडीचा प्रादुर्भाव, ज्याला आपण स्टीम बोरर म्हणतो, याचा एवढा जोरात वाढत जातो की त्याच्यामुळं संपूर्ण बाग म्हणजे उद्ध्वस्त होते. आणि याच्यामध्ये जो शत्रू आहे खोडकिडीचा जो आहे तो राक्षसी रूपानं म्हणजे तो मध्ये असतो खोडामध्ये आणि मधून तो काय करतो, पोखर करतो आणि त्याचा भुस्सा बाहेर काढतो. ज्या ज्या ठिकाणी भुस्सा दिसेल ना, आता बघा आमचं हे जे शेवगा आहे ना, 1 एकर क्षेत्र आहे, याच्यामध्ये मागील वर्षी पण छाटणी केल्यानंतर आम्ही एक स्प्रे घेतला होता, जसं मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो सांगितलेलाच आहे. आता या त्याचा फायदा एवढा होतो की बघा, फक्त संपूर्ण प्लॉटमध्ये फक्त एकच झाड आहे की त्याला आमच्या प्लॉटमध्ये जे एकरी 600 झाडं बसतात ना 12 बाय 6वर, तसे आमचे 1200 बसले, कारण आम्ही काही काही ठिकाणी 2 झाडं लावलेले आहे. तर पैकी फक्त एकच झाड आहे का त्याच्यावरती खोडकिडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर मग याची ट्रीटमेंट कशी करायची, हे खोडकिडी याचा बंदोबस्त कसं करायचा, याला मारायचं कसं आणि त्याला ट्रीटमेंट करायची कशी करायची, तर चला लाईव्ह बघून घेऊन या. थोडं कॅमेरा मंगेश जवळ कर आणि मी त्याला काय करतो की जे खोडकिडी जी असते ना, याला बघा आता आपण इथं भुस्सा निघलेलं बघू शकता. इथं पूर्वी आळी होती, नंतर इथं आली, आता हा ताजा भुस्सा आहे आणि तो मध्ये खातो आणि बाहेर भुस्सा बाहेर फेकतो. आणि जी आळी ना खोडकिडीची ती खूप मोठी असते. अगोदर त्याला आपण स्क्रूड्रायव्हरने मोठं करू शकता. बघा काढून ते आता मिळू पण शकते. यासाठी औषधांचा वापर काय करायचा, याचं नियंत्रण कसं करायचं, याबाबत मी आपणास सविस्तर मार्गदर्शन असं करणार आहेत. आपण बघत राहा, मी माहिती देतो. मित्रांनो, वरपर्यंत आलेली आळी आणि छिद्र करून ती मध्ये भुस्सा काढते. बघा, खूपच ह्या प्रादुर्भावामुळं काय होतं, सालीला इन्फेक्शन होऊन डिंक पण लागतो. इथं डिंक आपण बघू शकता बघा, आणि इथं पण बघू शकता आपण, इथं जे तर इथं आता लाईव्ह आळी काम करते मध्ये. तिला औषध सोडल्यानंतर ती लगेच औषध टाकलं, ट्रीटमेंट केली. बघा मध्ये बघू शकता, बाहेरून साल चांगली आहे आणि मध्ये सर्व खाल्लेलं आहे. म्हणजे एवढा मोठा शत्रू आहे हा, कारण याच्यामुळं खूप मोठं आर्थिक असं नुकसान होतं शेतकऱ्यांचं. याचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे शेवगा शेतीमध्ये, परंतु शेतकरी फक्त खते देतात.
ही आळी.
कुठे आळी?
शेतकरी काय करतात फक्त नाही, छोटे छोटे आळ्या आहेत त्या.
बारीक दिसली. ठीक आहे.
नाही, हातात नको धरून, छोटे छोटे आळ्या आहे म्हणजे अंडी अवस्थेतलं आहे आणि मोठी पण आहे मध्ये, तिला तर आपल्याला आता औषधं सोडून बाहेर काढायचं आहे. एकदम छोटी आळी आहे ती, आता तिचं पिल्ले दिले आणि याच्यानंतर आता खूप पिल्ले देतात, अंड्यामधून पिल्ले निघतात आळी आणि मग त्यांची संख्या खूप वाढून जाते आणि अशी वेळ येते का पूर्ण बागेचं नियंत्रण करणं अवघड होऊन जातं.
नाही, बऱ्याच आहे बारीक बारीक.
मग शेतकऱ्यांना मी एकच सांगेल म्हणजे की याच्यावर प्रिव्हेंटिव्ह काम करायला पाहिजे. बघ इथं पण वळवळ करताय किडे, छोटे छोटे आळे जवळून कर. आता छोटे पिल्ले एवढे दिले ते ना खूपच मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघू शकता, कॅमेरा थोडा जवळ कर, बघा बघा छोटी किडी म्हणजे किमान याच्यात 10-15 आळ्या येतील एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि याचं जर नियंत्रण नाही केलं तर यांची आणखी संख्या वाढून जाते. आता यासाठी इंजेक्शनद्वारे आपल्याला ट्रीटमेंट करायची असती, वालामध्ये सोडायचं असतं, परंतु काय केलं आपण पूर्ण सालच काढली. याचं जे छिद्र असतं ना अगोदर एका ठिकाणी छिद्र पाडतं अळी आणि तिथून ते बाहेर भुस्सा फेकते. तर मग अशा ठिकाणी काय करायचं आपल्याला अळीचं नियंत्रणासाठी, हेच मी तुम्हाला सांगतो. एक हमला 550 या नावाने येतं हे औषध. याच्यात आपल्याला कंपनीशी नावाशी मतलब नाही, आपल्याला पाहिजे फक्त क्लोरोप्लस सायफर, क्लोरोप्लस आणि क्लोरो आणि सायफरमिथ्रिन, हे दोन्ही कंटेन महत्त्वाचे आहे. तर याला काय करायचं, हे झालं क्लोरोप्लस सायफर, याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करावं. ज्या शेतकऱ्यांचा जास्तीचा प्रादुर्भाव आहे ना त्यांनी 1 लिटर म्हणजे 750 ml पाणी घ्यायचं आणि 250 ml हमला 550 घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण नीम पण घेऊ शकतात काही प्रमाणात. आता हे नीममध्ये आमच्याकडे जे आहे ना 10,000 ppmचं नीम आहे, हे जर वापरलं तर हे पण चांगलं आहे आणि स्टिकर पण घ्यायला पाहिजे. ह्या औषधाच्या वापराने लगेच कीड जे आहे ना छिद्रामधून बाहेर येऊन मरून पडते. तर आपण थोड्याच वेळात बघणार आहेत की कशा प्रकारे अळी तडफडून मरते आणि खूप मोठं त्यांचं रूप होतं आणि खूप नुकसान करते शेवगा शेतीमध्ये. त्यामुळं याचं नियंत्रण खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचं वेळीच बंदोबस्त करावा, जेणेकरून आपली आर्थिक मोठी नुकसान होणार नाही. तर अशा प्रकारे हे करायचं असतं मित्रांनो. आता इथं काय झालं, वरून छिद्र मी ते संपूर्ण काढल्यामुळं सगळी अळी बाहेर आली. नसता आपण ताराने असं छिद्र जरी मोकळं केलं आणि त्याच्यामधून असं एकाच ठिकाणी जरी औषध सोडलं तर ते खालीपर्यंत जाऊन वर अळी येऊन मरून पडते. जसं आता एका व्हिडिओमध्ये आपण बघू शकता लाईव्ह. आणि मित्रांनो आजची ही माहिती जी होती खोडकिडीची होती. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा आणि काही आपल्या सूचना असेल शेवगा शेतीविषयी तर कॉमेंटमध्ये आपण जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.